नमस्कार मित्रांनो, दुपारचा पावणे एक झालाय. बघा आमचा रुद्र काय करतोय. काय करायला रे रुद्र? काहीच नाही. गोल गोल काय फिरायला? गाड्या कशा पडल्या ते आवरायच्या. हा काय हो ना, उचल बरं, फिरू नको गोल गोल. या गाड्या उचल, चाल. ओय इकडे बघ, इकडे गोल गोल का फिरतोय? आ का असं कसं खेळतोय? गाड्या पडल्यात खाली, हे बघ बरं. हे बघ ट्रॅक्टरची टाली उलटी झाली तुझ्या. हा ते उचल गाड्या, मग सरळ कर. जाय जाय ना. ट्रॅक्टर जोड बर पिल्लू, जोडलं बरोबर? राईट लगे. कसं पळतंय दाखव पळून. अरे आरामशीर पळव, ते काय बांधलंय त्याला? हां कंगवे टाकलेत खाली सगळे. कंगवेच लय खेळतो यार तू. कंगवे का खेळतो एवढे? बापरे, ट्रॅक्टर तर काही फिरवलं तो घर घर. आरामशीर आण बर इकडे चालवत. अरे पडला पडला काय? हसायलाय परत. हा इकडे इकडे आण चालवत. अरे अरे ट्राली कुठे गेली त्याची? आण आण ट्राली आण. <laughs> बाप आणली. लाव आता त्याला, लाव बरोबर ट्राली. जोडता येते का तुला? हो का? फिरव आता, चालव आता. बाप रुद्र, ही गाडी कोण आणली तुला? पप्पानी का? हो का? कुठून आणली आपण? जत्रातून? कोणत्या जत्रात गेलो होतो आपण? मोठ्या? बापरे, किती टायर आहे रे गाडीला, दाखव बरं, मोज बरं. अजून खालून येत ना अजून. हा तिकडून. हे किती आहे? पाच आहेत ना. वन टू म्हणावं इंग्रजीतून, मोज बरं.
One, two, three, four, five,
हां फाईव्ह. आणि तिकडून सिक्स सेवन मोज तिकडून. हां हां सिक्स सेवन म्हण.
six, seven, eight, nine, ten.
हा टेन टायर आहे. वाव, एवढी मोठी गाडी आणली तुला. कुठून आणली? ट्रॅक्टर पण आणलं? ट्रॅक्टर तर आताच खेळू लागला ना तू, बघितलं ना. हो का? सगळं आणलं? कुठं गेलतो आपण यात्रेत?
दोन अंगत नाही होती.
दोन आकाश पाळणे?
काय पण नव्हती.
हो का?
हा.
बसला का तू आकाश पाळण्यात मग?
बसून.
बसला होता?
हा. ए एक उच्च आवाज त्या बांधना मम्मी नाही बसून.
हो. मग नाही बसला मग तू मोठ्या माद्या मोठ्यावाल्यामध्ये, छोट्यावाल्यामध्ये बसला का?
नाही. हा.
हो का? अजून काय होतं ते असं घसरायचं होतं का?
हा.
त्याच्यावर घसरला नाही?
नाही.
हे.
हा. ते ते त्याच्या त्याच्या पोळ्या होती, ते त्याच्यावर पोळ्या होती बसून आजोबा.
बर बर.
तू नाही म्हणले त्याचे बस बस, मम्मी म्हणलं तुम्ही नाही म्हणले त्याचे बस.
मी नाही म्हणलो?
हं.
मी म्हणलो होतो, तूच तर नाही बसला.
नाही नाही म्हणले.
म्हणलो होतो रे मी. म्हटलं याच्यात बस ऋतू, तर तू म्हणला मी कोणत्याच याच्यात नाही बसत म्हणला, असं म्हणला तू, है ना?
हा. त्याच्यात पोळ्या होती.
हां.
पोळ्या होती म्हणून नाही म्हणले.
हो का?
हा.
ठीक आहे, मग जाऊ दे, आपण ठेवून देऊ गाडी. हा, दे ठेवून. हा, सगळ्यांना म्हण सबस्क्राईब करा म्हणा. लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण. लाईक करा म्हणा.